nawazuddin siddiqui नाव ऐकूनच डोळ्यासमोर येतो एक साधा पण जबरदस्त अभिनय करणारा कलाकार, bollywood मध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलेला माणूस. पण या यशामागे आहे एक मोठा प्रवास आणि त्याही पेक्षा मोठी आहे त्याला मिळालेली प्रेरणा, ती सुद्धा थोडी वेगळी. एका मुलाखतीत नवाजुद्दीन सांगतो, माझे वडील एक नंबरचे खोटारडे होते. हो खरंच, ते लहानपणी त्याला सांगायचे मी दिल्लीत जाऊन अमिताभ बच्चनला भेटलोय, कधी म्हणायचे मी बार्गेरियाला गेलो होतो. पण प्रत्यक्षात हे काहीच खरं नसायचं, ते सगळं केवळ खोटं होतं. नवाजुद्दीन म्हणतो, त्यांच्याकडे ती क्षमता नव्हती, पण मला असं आयुष्य नको होतं. मला त्यांच्या पलीकडे काहीतरी मोठं वेगळं बनायचं होतं आणि म्हणूनच मी आज इथे आहे. कधी कधी आपल्याला प्रेरणा अगदी अनपेक्षित ठिकाणांहून मिळते. नवाजुद्दीन यांना त्यांच्या वडिलांच्या खोट्या गोष्टींमधून मिळाली, पण त्यांनी त्या खोटेपणातून एक खरं स्वप्न उभं केलं. आज ते bollywood मधले एक प्रतिभावान, यशस्वी आणि लोकांच्या मनावर राज्य करणारे कलाकार आहेत. आणि त्यांच्या यशामागची कहाणी ती आपल्याला सांगते की प्रेरणा कुठूनही मिळू शकते, फक्त तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन असायला हवा.